छत्रपती शिवाजी महाराजांचा जुना पुतळा काढून त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ नवीन पुतळा साकारण्यात येणार आहे. नाशिक शहरातील पंचवटी कारंजा येथे या अश्वारूढ पुतळ्याच्या भूमिपूजन निमित्त कार्यक्रम संपन्न झाला. हा पुतळा 12 फूट उंच चौथऱ्यावर असणार आहे. तसेच पुतळ्याची उंची साधारण 14 फूट असणार आहे. या पुतळ्याच्या आजूबाजूला संपूर्ण ग्रॅनाइट मार्बल बसवण्यात येणार आहे. गोलाकार अशा कारंजात उद्यान लाईट व्यवस्था देखील करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अश्वारूढ पुतळा आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पद्मभूषण पुरस्कार प्राप्त ख्यातनाम शिल्पकार श्रीराम सुतार यांनी घडवलाय. पंचवटी कारंजा येथे साकारण्यात येणारा हा अश्वारूढ पुतळा प्रभाग क्रमांक 5चे नगरसेवक गुरमीत बग्गा, विमल पाटील, नंदिनी बोडके यांच्या निधीतून साकारण्यात येणार आहे. पंचवटीतील सर्व लोकप्रतिनिधी, नागरिक तसेच पंचवटी शिवजन्मोत्सव समितीने 2021 पासून सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळे आज हे सुंदरसं शिल्प नाशिक नगरीत स्थापित होणार आहे. या निमित्तानं भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार राहुल ढिकले, ज्येष्ठ नेते सुनील बागुल, नगरसेवक गुरमीत बग्गा, विमल पाटील, नंदिनी बोडके, नरेश पाटील, खंडू बोडके आदींसह मान्यवर उपस्थित होते. या निमित्तानं उपस्थित मान्यवरांनी या भूमिपूजनाबद्दल अधिक माहिती दिली.
लोकांची अनेक वर्षांची मागणी होती, पंचवटी कारंजावर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवायची. त्या मागणीचं आज पूर्णत्वास जाते. आज आमचे नगरसेवक गुरमीतजी बग्गा, नरेशजी पाटील, खंडूजी बोडके यांच्या माध्यमातून आणि आमचे शिवजन्मोत्सव सोहळ्याचे सर्व पदाधिकारी गौरव गोवर्धने, मंगेश धनवटे, मामा राजवाडे या सर्व लोकांच्या माध्यमातून आज इथे या पुतळ्याचं भूमिपूजन झालेलं आहे. लवकरच या पंचवटी कारंजावर छत्रपतींचा एक चांगला अश्वारूढ पुतळा बसून या भागाच्या सौंदर्यात भर पडेल आणि सर्व शिवप्रेमींना त्या गोष्टीचा आनंद आहे.
तसेच या प्रसंगी नगरसेवक रुची कुंभारकर, हेमंत शेट्टी, किरण सोनवणे, पंचवटी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष गौरव गोवर्धने, कार्याध्यक्ष मंगेश धनवटे, माजी अध्यक्ष मामा राजवाडे, अजय बागुल, गुलाब भोये, सचिन ढिकले, विलास जाधव, उमेश महांकाळे, उमेश कोठुळे, अमित खानवे, किरण काळे, रावसाहेब कोशिरे, विशाल गोवर्धने, RR Patil, Shiva Palkar, Ramesh Kulkarni, Raju Ghule, Sanjay Sanghvi, Haribhau Lasure, Nandu Pawar, Deepsingh Randhawa, पंचवटीतील सर्व लोकप्रतिनिधी, पंचवटी शिवजन्मोत्सव समिती व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे.